जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थमेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनच्या टॉपिक वरती व्हिडिओ घेऊन आलोय आता गोकुळाष्टमीला थोडे दिवस बाकी आहे आणि त्या थोड्या दिवसात मित्रांनो गोविंद पथक या टीमचा सर्व प्रारंभ होत असतो आणि या शुभ कार्याला प्रारंभ करण्यासाठी एक होम हवनची पूजा ठेवलेली असते आणि त्या होम हवनच्या पूजेमध्ये आमंत्रित करण्यासाठी आज इन्व्हिटेशन कार्डच्या डिझाईन वरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला पण इन्व्हिटेशन कार्डच्या डिझाईनवरती जर बॅनर बनत असेल तर आपला आजचा व्हिडिओ पर्यंत स्किप न करता पूर्ण बघा व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी, मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो मित्रांनो असा बॅनर तुम्हाला कोणत्याच यूट्यूबवर नाही फ्रीमध्ये दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड सापडला तर तो पासवर्ड तुम्ही कमेंट करायचा नाही आहे तर मित्रांनो अशा टायमाला कोणताच यूट्यूबवर अशी एडिटेबल पी एल फिवाय कोणीच फ्रीमध्ये देत नाही युट्यूबवरती तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तर मित्रांनो आपला एकदम कडक डिझाईन झालेली आता आणि आपण एकदम एचडी क्वालिटीची डिझाईन बनवून तुमच्यासाठी फ्रीमध्ये एडिटेबल पी एल फिफायल दिलेली आहे मित्रांनो आणि त्याला मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे ओके तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डी मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आलेली आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही वरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा सम पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली आहे मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपले युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सांभाळला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला नेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल बी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका <laughs> मित्रांनो तुम्ही युट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटाल व्हिडिओ पूर्ण बघा बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल फाईल तुम्हाला देतो मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असे शिकव शिकवतात पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी ही पिलबी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिली मित्रांनो तुम्हाला पी एन जीदा क्लिअर दिसत नाही पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल बॅनर तेव्हाच तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉ टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालं आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे पहिला पासवर्ड तेवीस परत एक दिन सांगतो ट्वेंटी थ्री आणि मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्डच आवडत नाही मित्रांनो तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जाऊ तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल आणि इथं तुम्हाला जी ता ज्या तारीखेल तुम्ही हवन करणार आहात मित्रांनो त्या तारीख ती तारीख तुम्हाला ता इथं टाकायची आहे आणि वार टाकायचा आहे आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला इथं आपण इथं खाली उन, एक टायटल दिलेलं आहे तरी आपण सर्वांनी या शोभ प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवू हा टायटल मित्रांनो मी एकदम कडकमध्ये दिलेलं आहे त्या जागी तुम्ही तुमचा जा दुसरा काही टायटल तुम्हाला सुचत असाल तर तुम्ही ते टाकू शकता त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मला आपलं इथं स्थळ टाकायचं आहे मित्रांनो म्हणजे जागे ज्या जागेवर तुमचं हवन होणार आहे म्हणजे जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाची तर तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला ता, तिथं टाकायचा आहे ओके एकदम कडक मित्रांनो फोटोशॉपसारखी आपली डिझाईन कंप्लीट झाली आणि मला कमेंट करून सांगा डिझाईन कशी झाली तर मित्रांनो आपल्या चॅनलला पाच हजार सबस्क्राईबर व्हायला फक्त थोडेच सबस्क्रायबर बाकी तर मित्रांनो जेणे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका हा सबस्क्राईब करायला फक्त एक सेकंद लागतो पण मला पूर्ण व्हिडिओ एडिटिंग करून अपलोडिंग करायला एक दिवस जातो मित्रांनो त्यासाठी मला मी तुमच्यासाठी एवढे भारी भारी बॅनर डिझाईन घेऊन येत असतो तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक का व्हिडिओ येत असते मित्रांनो आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसं तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता शक्यतो मित्रांनो माझा पासवर्ड जर सापडले असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा शॉर्ट पर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाई आपली डिझाईन कशी झाली मित्रांनो ते मला कमेंट करून नक्की सांगा का आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुम्हाला मित्रांनो आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नो एक नंबर येत राहील आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे दुसरा पासवर्ड चौऱ्याऐंशी झिरो एक परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो एटी फोर झिरो वन पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत रहा